नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा अनुभव ऐकून तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. केंजळेदादा, मी त्यांच्याकडून स्वतःहून माझ्या बहिणीसाठी सेवा घेतली होती आणि 11 दिवसाची सेवा दादांनी दिली होती. माझ्या बहिणीला रक्तस्राव म्हणजे जे मासिक धर्म होता तो झाल्याच्या नंतरही 15 दिवस कंटिन्यू तिचा रक्तस्राव होत होता. त्या संदर्भात मी केंजळे दादांकडून सेवा घेतली होती आणि दादांनी मला 11 दिवसाची सेवा दिली आणि ती सेवा केल्याच्या नंतर, तो तोडगा केल्याच्या नंतर, तो उपाय केल्याच्या नंतर माझ्या ताईला, माझ्या बहिणीला असा अनुभव आला की जेणेकरून तिला जो त्रास 15 दिवसापूर्वी होत होता तो 11 दिवसानंतर पूर्णपणे बरा झाला होता आणि हे शक्य झालं केंजळे दादांनी दिलेल्या उपायातून. तर चला मग आपण पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग अनुभवाला सुरुवात करूया. आजचा अनुभव असा आहे की म्हणजे तुम्ही तो अनुभव ऐकल्याच्या नंतर इतकं म्हणजे स्वतःला थक्क व्हाल ना की तो अनुभव म्हणजे तुम्ही हे म्हणाल की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अशी वेळ कधीच येऊ नये, कारण प्रत्येक महिलेला हे भोगावंच लागतं, प्रत्येक महिलेच्या वाट्याला हे येतच. पण इतकंही दुःख नसू नये, इतकंही अडचण नसू नये की ते स्वतःला सहन होणार नाही. पण स्वामींची कृपा अगाध, स्वामींची लीला अगाध आहे. ज्याच्यावरती स्वामींची कृपा आहे त्याला दुःख, अडचणी आणि संकट काहीच नाहीयेत. तर माझी ताई, माझ्या बहिणींचं, माझी बहीण पण कधीतरी स्वामींची म्हणजे अधूनमधून असं रोज म्हणजे तिच्या हातून स्वामींची सेवा घडत नाही, पण जमेल तशी ती स्वामींच्या मंदिरात जाते, मठात जाते किंवा कधी स्वामी पुण्यतिथी असेल, स्वामी प्रकट दिन असेल किंवा गुरुवारचा दिवस असेल तर ती आरतीला जाते. त्यांच्या घराच्या शेजारी दत्त मंदिर आहे, जमलं तर दत्त मंदिरात जाते. जशी जमेल तशी स्वामी सेवा करते. एक दिवस तिला असे म्हणजे तिला असा प्रॉब्लेम आलेला होता, म्हणजे तिचा मासिक धर्म आला आणि मासिक धर्म होऊन तिला जवळजवळ 15 दिवस हा रक्तस्रावाचा त्रास होत होता. तर खूप दिवस 15 दिवस झाल्याच्या नंतर तिने मला सांगितलं की मला असा असा त्रास होतोय म्हणून मी काय करू. आता तिला माहिती होतं मी स्वामी सेवेत आहे आणि मी स्वामींची सेवा करते आणि कोणी जरी म्हणजे आणि आपला चॅनलही आहे, आपल्या चॅनलवर बरेच लोक मला विचारतात की ताई मी कोणती या अडचणीसाठी कोणती सेवा घेऊ किंवा कोणती सेवा करू, आणि त्यांचे अनुभवही ते सांगतात. तसंच माझ्या ताईने मला सांगितलं की तू प्रत्येकाला सेवा देतेस किंवा तुला अनुभवही सांगतात लोक, तसं मग माझ्या अडचणीला पण तू केंजळे दादांकडून सेवा घेऊ शकतेस का? तर मी बोलले हो, तू इतके उशिरा म्हणजे एवढ्या दिवसानंतर तू मला का अडचण सांगतेस, तू मला लवकर सांगायचं होतंस जेव्हा तुला जास्त त्रास होत होता. 15 दिवस झाल्याच्या नंतर तिने मला सांगितलं होतं की मला असा असा त्रास होतोय, मी खूप करून थकली आहे, हॉस्पिटलला गेली आहे, टॅबलेटही घेतल्यात, डॉक्टरांनाही दाखवलं, पण काहीच फरक पडला नाही. मी म्हणलं घाबरू नको, स्वामी आहेत, सगळं व्यवस्थित होऊन जाईल. आणि मी तात्काळ लगेच केंजळे दादांना फोन लावला आणि दादांकडून सेवा घेतली. दादांना प्रॉब्लेम सांगितला की अशी अशी अडचण आहे. दादाही मला बोलले की तू एवढा उशिरा मला सांगतेस, लवकर सांगायचं होतंस. तर मी दादांना सांगताच दादांनी मला हा उपाय दिला आणि उपाय असा होता की खडीसाखर आणि जो फालुद्याचं सब्जाचं बी असतं, म्हणजे आपण जे फालुद्यामध्ये सब्जा टाकतो त्या सब्जाचं बी जे ब्लॅक कलरचं असतं ते घ्यायचं आणि रोज रात्री एका पेल्यामध्ये एक छोटासा म्हणजे ग्लास जरी घेतला तरी अर्धा ग्लास तुम्ही पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये खडीसाखर आणि थोडं सब्जाचं 1-2 चमचे बी भिजायला घालायचं. ते भिजायला घातल्याच्या नंतर सकाळी उपाशीपोटी ते प्यायचं, ते पाणी प्यायचं. जे खडीसाखर भिजायला घातलेली होती आणि सब्जा त्याचं पाणी तुम्ही सकाळी उपाशीपोटी प्यायचं. असं सलग 11 दिवस करायचं. आणि दादा बोलले की 11 दिवसाच्या नंतर मला तू सांग की तुला काय अनुभव येतो. मी म्हणलं ठीक आहे दादा. मी म्हणलं की डॉक्टरकडे जाण्याची गरज आहे का दादा? तर दादा बोलले काही करू नकोस, फक्त एवढं सांग की 11 दिवस तू हेच सब्जा आणि खडीसाखरेचं पाणी पी, हा उपाय कर आणि मला सांग. सेम तसंच मी माझ्या ताईला सांगितलं की तू बाकीचं काहीच करू नकोस किंवा कुठल्या दवाखान्यातही जाऊ नको, कुठल्या डॉक्टरकडे जाऊ नको, कुठली सोनोग्राफी करू नकोस, काहीच करू नको, फक्त आणि फक्त स्वामींना एक नमस्कार कर आणि ह्या उपायाला सुरुवात कर. ताईनी त्याच रात्रीपासून माझा फोन ठेवला आणि लगेच ती सामान आणायला गेली, खडी साखर आणि सब्जाचं बी. आणि त्याच रात्रीपासून तिने या उपायाला सुरुवात केली. ज्या दिवशी मी तिला उपाय सांगितला त्या दिवसापासून ते 11 दिवसपर्यंत तिने हा उपाय रोज चालू ठेवला आणि 11 दिवस झाल्याच्या नंतर तिला स्वतःहून जाणवायला लागलं की जसजसे म्हणजे 11 दिवस पूर्ण होत होते तस तसं तिचा रक्तस्राव खूप खूप कमी कमी होत चाललेला होता आणि 11 दिवसाच्या नंतर तो एकदमच कमी झाला. म्हणजे जो त्रास तिला 11 दिवसाच्या अगोदर होत होता, कंटिन्यू रक्तस्राव किंवा खाणं जेवण जात नव्हतं किंवा आणखीन काही त्रास होत होता, तर त्याच्यामुळे म्हणजे ती पूर्ण परेशान झालेली होती. त्याच्यामध्ये घरातलं काम या सगळ्यांमुळे ती पूर्ण असं डिप्रेस झाली होती. काय करावं काही समजत नव्हतं आणि मार्गही दिसत नव्हता. पण स्वामींच्या कृपेने म्हणतात ना की केंजळे दादा माझे साक्षात स्वामी आहेत. स्वामीच त्यांच्या तोंडून बोलतात. त्यांनी जो उपाय दिला त्या उपायाने माझ्या ताईला खूप आरामही मिळाला आणि तो उपाय स्वतःहून म्हणजे तिचा तो त्रासही दूर झाला. ती स्वतःहून सांगते की 11 दिवस झाल्याच्या नंतरही जेवढं मी ते खडीसाखर आणि सब्जाचं बी आणलं होतं तो उपाय मी कंटिन्यू चालू ठेवला. म्हणजे माझा रक्तस्राव थांबला तरीसुद्धा मी तो उपाय कंटिन्यू ठेवला होता जोपर्यंत ते मी आणलेलं सामान संपत नव्हतं तोपर्यंत. म्हणजे बघा, स्वामींची लीला किती अगाध आहे. आपण म्हणतो की काय ते खडीसाखर आणि ते मी रोजच खाते, पण त्याने काय होणार आहे, असं जर म्हणून तो उपाय तिने टाळला असता तर आज तिला फरक पडला नसता. पण तिने ते विश्वासाने श्रद्धेने केलं. मी तिला स्वतः म्हणजे स्वतः दादांनी सांगितलेलं सगळं व्यवस्थित सांगितलं आणि तिने विश्वास ठेवून श्रद्धेने तो उपाय केला आणि तिचा त्रास, तिची अडचण दूर झाली. तेव्हापासून तिचाही स्वामींवरचा विश्वास आणखीन दृढ झाला आणि विश्वास दृढ झाला आणि तीही स्वामींची जमेल तशी सेवा करते, जमेल तसं स्वामींचं नामस्मरण किंवा स्वामींच्या मंदिरात जाते. जास्त सेवा तिला करता येत नाही, लहान मुलं असल्यामुळे स्वामी म्हणजे वेळ तर मिळत नाही, पण एक माणसाची इच्छाशक्ती असते ना की बाबा आपण दिवसातून एक 5 मिनिट तरी स्वामींसाठी काढू शकतो, ते ती स्वतः करते. तर खरंच केंजळे दादांनी दिल्या उपायातून ह्या म्हणजे ताई स्वतः सांगते की जर मी त्या दिवशी म्हणजे तुला म्हणजे मला जर हा तिचा अडचण सांगितली नसती, तिची अडचण मला सांगितली नसती, तर आज मी त्या अडचणीतून बरी झाले नसते. खरंच खूप स्वामींची लीला अगाध आहे. स्वामी म्हणजे मी सर्व स्वामी भक्तांना एकच सांगेल की तुम्ही स्वामींची सेवा करा, कसलाही प्रॉब्लेम असू द्या, कसलीही अडचण असू द्या, तुमचा प्रॉब्लेम नक्की सुटल्याशिवाय राहणार नाही. मी स्वतः दवाखान्यात न जाता, डॉक्टरकडे न जाता फक्त 11 दिवस या उपायाने माझा हा आजार त्रास बरा झाला. नाहीतर माझ्या ओटीपोटामध्ये एवढं प्रचंड त्रास व्हायचा, मला खूप त्रास व्हायचा. मी अक्षरशः डॉक्टरांना म्हणायचे की सोनोग्राफी केली तर माझ्या पिशवीला काही गाठ वगैरे तर आलेली नसेल किंवा सूज वगैरे तर आलेली नसेल, मला एवढा त्रास का होतोय. पण मी तिला म्हणलं घाबरू नकोस, स्वामी आहेत, सगळं व्यवस्थित होईल. आणि अगदी तसंच झालं की तिने नंतर मी तिला सांगितलं की तू डॉक्टरांकडे पण जायचं नाही आणि काहीच नाही, औषधं पण घ्यायची नाही, फक्त हा उपाय करायचा. तिने डॉक्टरकडेही गेली नाही आणि सोनोग्राफीही केली नाही. तिने फक्त 11 दिवसाचा हा उपाय केला आणि जसं जमेल तसं स्वामींचं नामस्मरण केलं तर तिला खूप छान असा अनुभव आला. स्वामींची लीला अगाध आहे. जसा अनुभव माझ्या ताईला आला तसाच अनुभव देखील तुम्हाला येईल, कारण हा प्रॉब्लेम बऱ्याच महिलांमध्ये असतो. मासिक धर्म झाला तरीही त्यांचा रक्तस्राव थांबत नाही, कारण काही ना काहीतरी कारणांमुळे त्यांना नेमकं अडचण कारण काय असतं किंवा कशामुळे हा त्रास होतो हे समजत नाही आणि आपण खूप परेशान होतो, खूप दवाखाने करतो, मोठ्या मोठ्या डॉक्टरांना दाखवतो, पण तरी फरक पडत नाही. पण ह्याचं उत्तर आपल्या स्वामींना माहिती असतं. याच्या अडचणीचं म्हणजे आपली जो अडचण आहे त्याचं उत्तर स्वामींना नक्की माहिती असतं. त्यामुळे स्वामींवरती विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि स्वामींची सेवा करत राहा. काही नाही जमलं तुम्हाला तरी स्वामींचं नामस्मरण करत राहा, स्वामींचा तारक मंत्र म्हणा. आणि जर तुम्हाला वाचता लिहिता येत असेल तर स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3-3 अध्याय वाचत जा. बघा, तुमचं हे आयुष्य जे आहे ते खूप सरळ, साधं आणि सुटसुटीत जाणार, सुखी समाधानी राहणार. स्वामींना फक्त एकच प्रार्थना करा, मला आयुष्यामध्ये काही नको, फक्त तुमचं सेवा करण्याचं भाग्य मला, तुमची सेवा करण्याचं भाग्य मला लाभू द्या आणि माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या. बघा, एक ना एक दिवस स्वामी तुम्हाला नक्की आणि नक्की चांगला अनुभव देणार आणि स्वामी तुमचं नक्की भलं करणार, सगळं चांगलं होणार. तुम्ही जेवढी निस्वार्थीपणे स्वामींची सेवा कराल ना तेवढं स्वामी तुम्हाला तारणार आणि तेवढी स्वामी तुमची परीक्षाही घेणार. जेवढी जास्त परीक्षा स्वामी घेतात तेवढं जास्त म्हणजे फळ तितकंच खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळत असतं. परीक्षा त्याच माणसाची घेतली जाते ज्याच्याकडे कष्ट करण्याची किंवा कष्ट करण्याची म्हणा किंवा कष्ट सहन करण्याची ताकद असते, त्याची स्वामी परीक्षा घेतात. त्या परीक्षेमधून जर आपण पास झालो तर येणारं जे फळ असतं ते अगणित असतं आणि त्याचा जो आनंद असतो तो गगनात मावणारा नसतो. खरंच खूप म्हणजे स्वामी जेवढे आपल्याला आपली आई असते अगदी तसेच स्वामी आपले आहेत, स्वामी माऊली आहेत. तुम्हाला जे मनात वाटेल ते तुम्ही स्वामींसमोर बोलून दाखवू शकता. जसं वाटेल तसं तुम्ही स्वामींना कसलीही गोष्ट असू द्या, ते दुःख, ती अडचण तुम्ही स्वामींना सांगा, त्यातून तुम्हाला मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण स्वामींची लीलाच तेवढी अगाध आहे. तुम्ही कुठलीही प्रार्थना करा ती स्वामींपर्यंत पोहोचते आणि त्याच प्रार्थनेला कोणतं फळ द्यायचं किंवा नाही द्यायचं हे स्वामींच्या हातात आहे. पण तुमची प्रार्थना ही व्यर्थ जात नाही, ती स्वामींपर्यंत पोहोचते आणि त्यातून काही ना काहीतरी मार्ग निघतो आणि स्वामी तुमची इच्छा नक्की पूर्ण करतात. काही जणांना थोडा वेळ लागतो इच्छा पूर्ण व्हायला, पण स्वामी ती इच्छा त्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार पूर्ण करत असतात. त्याने थोडं संयम ठेवावा की आपले जर तुमची इच्छा पूर्ण झाली तर समजून जा की तुमचे प्रारब्धाचे भोग खूप चांगले आहेत आणि जर तुमची इच्छा पूर्ण व्हायला जर वेळ लागला तर समजून जा की तुमचे प्रारब्धाचे भोग खूप कठीण आहेत, कठोर आहेत आणि पण स्वामींच्या सेवेने ते प्रारब्धाचे भोगाची तीव्रता खूप प्रमाणात कमी होते आणि एक ना एक दिवस तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच होणार, हे फिक्स आहे. फक्त थोडा टाइम लागतो, थोडा संयम ठेवावा लागतो इतकंच.
स्वामींच्या कृपेमुळे तुमच्या आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. तुम्हाला आज जरी तुमच्याकडे पैसे नसतील, पण तुमच्याकडे जर कष्ट करण्याची ताकद असेल आणि स्वामींना जर तुम्ही स्वामींवर जर तुमचा विश्वास आणि श्रद्धा असेल तर आयुष्यात तुम्हाला कधीच कशाची कमी भासणार नाही, कधीच कशाची कमी पडणार नाही. हे तितकंच सत्य आहे. आणि स्वामींची लीला खरंच खूप अगाध आहे. जो कोणी स्वामींना शरण जातो तो आयुष्यात यशस्वी झाला म्हणून समजा, त्याने आयुष्याचं सोनं करून घेतलं असं समजा. तर या व्हिडिओमधून खरंच ह्या म्हणजे ताईचा अनुभव खरंच खूप मोठा आणि अगणित होता, कारण ही अडचण ह्या अडचणी प्रत्येक महिलेला फेस कराव्या लागतात आणि प्रत्येक महिला फेस करतेच. त्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका किंवा निराश होऊ नका, डिप्रेस होऊ नका. तुम्ही स्वामींना शरण जा, स्वामींना तुमची अडचण सांगा. बघा स्वामी त्यातून तुम्हाला काही ना काहीतरी मार्ग दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth.